शोर मचाओ, सीटी बजाओ. आई है मतवालों की अजब गजब ये टोली, सिखलाने तुम्हें कि भैया हर जिंदगी है जरूरी, भैया हर जिंदगी है जरूरी. शोर मचाओ, सीटी बजाओ, शोर मचाओ, सीटी बजाओ, शोर मचाओ, सीटी बजाओ, शोर मचाओ, सीटी बजाओ. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. मेहरबान साहिबान और कदरदान, हिंदू, शीख हो या मुसलमान, आप सभी को हमारा आदाब, सलाम और नमस्कार. चाचा नेहरू बाल महोत्सवात आपणा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि चाइल्ड हेल्पलाईनद्वारे आपल्या समोर सादर करीत आहोत आम्ही एक पथनाट्य आणि त्या पथनाट्याचं नाव आहे एकच ध्येय, बालकांची काळजी आणि संरक्षण. तर मित्रांनो, काळजी आणि संरक्षण ते पण बालकांची. तर कशा प्रकारे चाइल्ड लाईन आणि जिल्हा बाल संरक्षण कक्ष हे मुलांना मदत करत असतात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे समस्याग्रस्त बालक तयार होत असतात आणि ते कशा एका समस्येमध्ये गुंतत जातात, तर हे सांगण्यासाठी आम्ही हा पथनाट्य सादर करीत आहोत. आणि कशा प्रकारे ही यंत्रणा काम करते त्या संदर्भात सुद्धा आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया पथनाट्याच्या पहिल्या भागाला.
अरे गोम्या, ए गोम्या.
का हो बे, काय झालं?
अरे मी का म्हणलं, त्या राजूच्या पोरीचं लग्न आहे म्हणते.
कोणता राजू? आपला राजूरकर राजू?
हा, तो.
अरे, त्याची पोरगी तर 10 वर्षाचीच आहे.
आपल्याला काही करायचं नाही, 10 वर्षाची राव का 12 वर्षाची राव.
चल मग.
लग्नाला जायचं आहे, खायचं आहे, वापस यायचं आहे.
चल मग भाताडून येऊन.
चल चल चल.
दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है. एवरीबॉडी, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
सर्वांना अक्षता मिळाल्या का? स्वस्ति श्री गणनायकं सकलतं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो.
थांबा थांबा, काय सुरू आहे तुमचं?
कोण तुम्ही?
आम्ही जिल्हा बाल संरक्षण कक्षामधून आलो आहोत. आम्हाला माहीत झालं की इथे बालविवाह सुरू आहेत म्हणून.
आणि आम्ही चाइल्ड लाईन मधून आलो आहोत.
हा बालविवाह आहे आणि हा होऊ शकत नाही.
पण मॅडम, तुमच्या म्हणण्यानुसार मी माझ्या मुलीचं लग्न करू नये का?
बालविवाह नाही, कारण बालविवाह अधिनियम कायदा 2006 नुसार मुलीचे लग्नाचे वय 18 वर्ष आणि मुलाचे लग्नाचे वय 21 वर्ष असेल तरच हा विवाह होऊ शकतो, अन्यथा नाही.
मी का म्हणलं 2 लाख 2 लाख म्हणत आहे इथं.
थांबा, कुठे चालले तुम्ही?
मी का म्हणलं, आम्ही फुकटमध्ये जेवण करायला आलो, जे आमच्या काही लग्नाशी लेनदेन नाही म्हणत.
आहे, फुकटचं खायला आले तर लेनदेन जरूर आहे. तुम्हाला माहित आहे का बालविवाहामध्ये कुणाकुणाला शिक्षा होते? तर बालविवाहामध्ये जे काही वधूवर पक्ष आहेत ते मंडप डेकोरेशन.
आणि उपस्थित सर्व मंडळांना आम्ही कायद्याने शिक्षा देऊ शकतो.
फसलो रे आपण, फसलो आता.
वाचलो रे आपण.
जर मंडळी, आम्ही हास्यास्पद दृष्टिकोनातून जरी हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला तरी हा खूप गंभीर विषय आहे. दिवसेंदिवस बालविवाह हे आपल्या जिल्ह्यात आणि पूर्ण देशात हे वाढतच आहे. त्यामुळे आमची यंत्रणा यासाठी प्रयत्न करत आहे की हे बालविवाह कमीत कमी प्रमाणात कशा प्रकारे आणता येईल. त्यासाठी तुमच्याशी हे नवीन मित्र जुळणार आहे, ज्यांचं नाव आहे 1098. माझ्या मागे म्हणा, 1098. हा, त्या अंतर्गत तुम्ही कुणाशी कॉन्टॅक्ट करू शकता? जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड लाईन आणि सोबतच बालविवाह संदर्भात काम करणाऱ्या संपूर्ण संस्था, बाल कल्याण समिती आणि जिल्हा महिला बाल विकास कार्यालय आणि पोलीस यंत्रणा सुद्धा. तर अशा प्रकारे आपण सगळ्यांनी मिळून हा बालविवाहाचा प्रमाण कमी करायचा आहे. चला तर बघूया या पथनाट्याचा पुढचा भाग. मुलांनो,
बोला सर.
Good morning. Fresh आहात ना सगळे?
हो सर.
काल एक कविता शिकवली होती. हे देवा, काय शिकवलं ते पण आठवण नाही. आणि मी वाचून या म्हटलं होतं, त्याचं काय झालं? देवा देवा देवा, आता पुन्हा तीच कविता शिकायची आहे आपल्याला. हा, आता लक्षात ठेवा, मी पुढे म्हणेन तुम्ही मागे म्हणायचं.
तुमच्या मागून म्हणायचं कसं?
अरे देवा, म्हणजे मी आधी म्हणेन तेच वाक्य तुम्ही मागे म्हणायचं, समजलं? बरं, माझ्या मागे म्हणा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
जागले बरेच धन्य ऐकतो मराठी.
लाभले खरेच धन्य बोलतो मराठी.
लाभले भलेच धन्य बोलतो मराठी.
मुलांनो, हिला काय झालं? सुमन, सुमन,
सरी मगापासूनच म्हणत नाही.
अरे अरे थांबा थांबा. सुमन, काय झालं? अरे अरे, पण तू अशी 3-4 दिवसापासून बघतोय, अशी नाराज नाराज का बरं? अरे तुम्ही गर्दी करू नका रे. अरे घेऊ रे. बघा माझे मुलं असं करतात. चला चला चला, आता कृतीगीत घ्यायचं का? चला ते तरी आता शिकूया. चला लाईन लावा, गोल करा गोल करा. हा, आता मी पुढे म्हणेन, तुम्हाला काय करायचं आहे? हा, व्हेरी गुड. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. अरे अरे यार, एकामेकाला धक्का नाही रे मारायचं. पुन्हा एकदा गोलात व्हा. अरे सुमन का बरं नाही खेळते आपल्यासोबत? बरं बरं, तिला बरं नसेल हा. चला तुला पुन्हा सुरुवात करूया. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मार. ए, यांना ना खरंच मजा येते. थांबा, चला एक साईड लावा. तुमची मैत्रीण खेळत नाही, ती तिला बोलवायला तुम्हाला समजत नाही. ये सुमन इकडे. काय झालं बेटा?
सर, 2-3 दिवस झाले ते खेळतच नाही आमच्यासोबत.
सर, 2 दिवस झाले ती माझ्यासोबत टिफिन खायला पण नाही आली आणि नाही आली तर नाही आली, मला टिफिन पण नाही दिली.
तुमची मैत्रीण नाराज आहे आणि तुम्ही तिची टिंगल करता का? हो, तुमच्याकडे मी येते, थांबा. सुमन, काय झालं बेटा? मला असं वाटतंय की आता सुमन आमच्याकडून ठीक होणार नाही. आम्हाला मदत घ्यावी लागेल. मागे आमच्याकडे कार्यक्रम झाला होता ज्यामध्ये सांगितलं होतं की समस्याग्रस्त जे काळजी आणि संरक्षणाची गरज आहे अशी मुलं आढळले की चाइल्ड लाईन मदतीला येते.
हो सर, हो सर, अभिषेक सर, दाढीवाले सर आले होते आपल्या शाळेत. हो, अभिषेक सरच होते सर ते.
माझ्या मुलांकडे लक्ष देऊ नका,
नाही होते, ठीकठाक होते.
पण मला असं वाटते की मदत घ्यावी.
दाढीवाले.
1098. Hello child line.
हॅलो.
हा बोला सर, तुम्ही फोन केला होता.
मॅडम, आमच्या वर्गामध्ये एक मुलगी आहे सुमन. 7-8 दिवसापासून आम्ही बघतोय सगळे की अशी नाराज नाराज राहते मॅडम. थोडंसं आम्हाला असं वाटतं की तुम्ही थोडंसं बोलून बघावं तिच्याशी, काहीतरी समस्या नक्कीच असेल.
ठीक आहे सर, काउन्सिलर मॅडम आल्या आहेत, आम्ही तिच्याशी बोलतो, तिला आम्हाला थोडं वेळ द्या.
ठीक आहे मॅडम, तुम्ही एकट्याच बोला.
हॅलो.
बोला ना मॅडम.
नाव काय तुझं?
माझं नाव सुमन आहे.
अच्छा, हो मला कळलंय, पण तू रोज शाळेत येतेस?
हो, मी रोजच येते शाळेत.
अच्छा, पण मला हेही कळलंय की तू शाळेत नर्वस राहते, कशात भाग नाही घेत, खेळत नाही आहे. काय झालंय सुमन? तुला जेही समस्या असेल ते मी ऐकून घेईल, तुला समजून घेईल.
नाही नाही, ठीक आहे, मी ठीक आहे.
बघ सुमन, जर तुला असं वाटत असेल की मी तुला समजून नाही घेईल आणि तुझ्या समस्या सोडवेल नाही, तर तू चुकीचा विचार करत आहे. तुझ्या मनात जेही असेल, जर तू ते मला सांगितलं, ते मी तुला समजून घेईल आणि तुझ्या परवानगीशिवाय मी कोणालाही काही सांगणार नाही.
खरंच?
खरंच.
खरंच तुम्ही कोणाला नाही सांगणार?
नाही, पण तुला मदत मिळेल याचा प्रयत्न मी करेल आणि नंतर ज्याही त्रासामध्ये तू असशील त्या त्रासामधून तुला बाहेर काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू.
तुम्ही ते मागे आले होते गुड, म्हणजे तेच आहे ना?
हो हो.
ते काका आहे ना, ते काका खूप घाणेरडे आहे, मला ते नाही आवडत. ते मला बॅड टच करतात. तुम्ही मला सांगितलं होतं ना सगळ्यांना बॅड टच काय आणि गुड टच काय.
अच्छा.
ते बॅड टच करतात, ते नाही आवडत मला. ते घाणेरडे आहे.
बर.
पण तुम्ही कोणाला सांगणार तर नाही ना?
नाही, पण तुला
त्यांनी मला म्हटलं आहे जर कोणाला सांगशील तर मारून टाकणार म्हणून.
पण बघ, तुला हा त्रास नेहमी नेहमी होत असेल तर मग तू कोणालाच सांगशील नाही आणि ते नेहमी तुला हाच त्रास देईल, तर मग तू तो त्रास सहन करशील?
बरं मॅडम, तुम्ही कुणालाच नाही सांगणार ना ही गोष्ट?
नाही, पण तुला मदत करेल आणि ज्यांनीही तुला त्रास दिला त्यांना पनिश होईल.
तुम्ही मला मदत कराल? नक्कीच?
हो, नक्की.
त्यांना पनिश द्या तुम्ही.
हो, त्यांना पनिश होईल आणि तुझा जो त्रास आहे तो नंतर कधीच होणार नाही.
नक्की द्या. ठीक आहे मॅडम.
ठीक आहे.
तर बघितलं मंडळी, अशा प्रकारे छोट्या छोट्या मुलांना खूप सारे त्रास असू शकतात. बघा, अशा वेळेस मुलं कुणाशी बोलू शकत नाही, तर सर्व मुलांना आमचं जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि चाइल्ड लाईन आम्ही आमच्या कार्यक्रमांमध्ये नेहमी हेच प्रयत्न करतो की मुलांना.